पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात संस्थेचे विश्वस्त पांडुरंग काका यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून वासंत उपप्राचार्य अनिल निंबाळकर उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले उपस्थित होते प्रास्ताविकात प्राचार्य युवराज मेटे यांनी यंदा उन्हाळी शिबिराच्या माध्यमातून योगासन प्राणायाम बाल संस्कार शारीरिक विकासासाठी पारंपरिक खेळ एकाग्रतेसाठी बुद्धिबळ स्वसंरक्षणासाठी कराटे मेहंदी डान्स रांगोळी चित्रकला कराओके व एक दिवसीय सहल या उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले उत्स्फूर्तपणे सहभागी होत विद्यार्थ्यांनी पहिल्याच दिवशी भरपूर आनंद लुटला पांडुरंग दिड्डी यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनात खेळाला खूप महत्व आहे खेळामुळे शारीरिक बौद्धिक व भावनिक विकास होतो सर्वांनी छंद वर्गात सहभागी होऊन भरपूर आनंद घ्या असा मोलाचा सल्ला दिला शिका आणि या ठिकाणी उपस्थित वर्गासाठी उपस्थित असलेलं सर्व विद्यार्थी विद्यार्थी छंद वर्ग म्हणजे काय हे महत्वाचा विषय आहे चंदवर्ग आपल्या कलागुणाला दे वाव देण्यासाठी आपल्या उद्योग कला आपल्याकडे आहे आपल्याला समजत नाही कुठला कला आपण साकार करून घ्यायला पाहिजे हे तुमच्या हातात आहे त्यासाठी या ठिकाणी दरवर्षी आपल्या कुचन हायस्कूलच्या वतीने चंद वर्ग बनवण्यात येत आहे तसेच या सर्व विद्यार्थ्यांना छंद वर्गासाठी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक प्रणिता सामल मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले पर्यवेक्षक दत्तात्रे मेरगू यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉन अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका